नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. चला आता मस्त आज एक छानशी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण आता सकाळी उठल्याच्या नंतर बाकीचे कामं आवरून घेतले, आंघोळ वगैरे करून घेते. आणि आज काय स्वयंपाक मला लवकर बनवायचा नाही, मी थोडासा दुपारी स्वयंपाक बनवणार आहे. तर दुपारी म्हणजे 12 किंवा 11:30पर्यंत, कारण आज डबा वगैरे काय नाही कुणाचा, सगळे घरीच आहेत. आणि म्हणून म्हणले चला मस्त अशी एक छानशी रेसिपी बनवूया. तोंडाला चव पण नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला तुम्ही पण बनवा बरं का, अशी रेसिपी खूप छान लागते. तर इथं आता सकाळचे 8 वाजले, तर चहा पाणी वगैरे घेत होतो आम्ही. सगळं बाकीचं पण काम आवरून घेते, कपडे वगैरे सगळं घर एकदा क्लीन करून घेते चांगलं. आणि मस्त असं सकाळी सकाळी चहा आणि आज बिस्किट, कधी कधी, रोज नसतं पण कधीतरी खायला. तर हे मोनोका बिस्किट आहे, कधी पार्ले कधी मोनोका. तर चला मग या चहा प्यायला तुम्हीसुद्धा. तर आता चहा पाणी झालं, इथं मी पीठ काढून घेतलेलं आहे ज्वारीचं, बाजरीचं, परत त्याच्यानंतर गव्हाचं आणि बेसन पीठ, हिरवी मिरची, जिरे हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेतलं बारीक. आणि त्याच्यानंतर आता हे पीठ आहे ना मी एकत्र करते. कोथिंबीर धुवून घेतली आणि नंतर बारीक केली. तर आता मी इथं मिक्स करून घेते पिठं सगळे आणि मस्त असा आपल्याला पिठाचा गोळा तयार करायची, कारण आता हे 4 प्रकारचे पिठं आहेत. तर खूप छान आणि चविष्ट अशी रेसिपी बनवते. खूप दिवस झाला आता बनवली नव्हती, तर म्हणलं चला बनवूया मस्तपैकी. पिठं आता कालून घेतले, त्यात थोडीशी हळद टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकते आणि जे मी वाटण केलेलं आहे ना हिरवी मिरची, जिरे, लसूण, थोडीशी कोथिंबीर वाटायला घातली. आणि एकदम सोपी हो, जास्त वेळ पण लागत नाही आणि पटकन पण होती, भाजी वगैरे करायची सुद्धा गरज नाही. तर म्हणलं चला सगळेच घरी आहेत तर करूया गरम गरम खायला. असं पण जरा थंडीचे दिवस आहेत ना, तर खूप थंडी वाजते, त्याच्यामुळं मग थोडंसं असं याचं सूप वगैरे पण खूप छान लागतं प्यायला. तर मस्तपैकी त्याचं सूप पण येतं आणि मस्त अशी रेसिपी पण तयार होते. कोथिंबीरसुद्धा थोडीशी बारीक वरून कापून टाकलेली आहे आणि मी आता पिठाचा घट्ट गोळा मळून घेते. तुमच्या थोडंसं लक्षात आलं असेल की काय बनवायचं म्हणून लेडीजच्या. तर पहा आता इथं सगळं पीठ मिक्स करून घेते आणि गोळा तयार करून घेते. मस्त गोळा तयार झालेला आहे पिठाचा. चला आता आपण बनवूया शेंगोळे. तर हुलग्याच्या पिठाचे सुद्धा बनवतात, पण आमच्याकडे असेच बनवतात. सगळे पिठं एकत्र करायचे आणि मस्त हिरवी मिरची ते टाकून हातावर शेंगोळे तयार करून घ्यायचे किंवा पोळपोटावर केले किंवा ताटावर केले तरी चालते. तर मी आता थोडंसं हाताला पीठ लावून घेते आणि मस्त शेंगोळे तयार करून घेते सगळे. तर कोणाकोणाला आवडते ही रेसिपी खायला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मी काय केलं, थोडंसं पीठ खाली टाकलं ताटामध्ये, कारण जे शेंगोळे मी बनवून ठेवलेत ना ते ताटाला चिटकले नाही पाहिजे. तर त्याच्यानंतर मग आता इथं मी सगळे शेंगोळे तयार करून घेतले. तर पण आता शेंगोळे केले त्याला आधण ठेवायचे, तर आधण कसं ठेवायचं ते पण तुम्हाला दाखवते. पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, त्यात फक्त थोडीशी मोहरी आणि जिरे टाकायचे. तुमच्याकडे जर हिंग असेल तर हिंग टाका, खूप भारी टेस्ट येते त्याने. मी पण टाकते थोडंसं. आणि त्याच्यानंतर जे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं हिरव्या मिरचीचं, ते फक्त मी भांडं हिसळून याच्यामध्ये टाकलं आहे, कारण असं वेस्ट जाण्यापेक्षा थोडंसं त्याला मिरची वगैरे लागलेलं होतं ते पण टाकून घेतलं. थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हुलग्याचे तर खूप भारी लागते तर, पण बघा ना एखाद्या रेसिपीमध्ये मी म्हणजे बनवीन, तुम्हाला पण दाखवीन. हुलग्याचे पण खूप छान लागतात शेंगोळे. पण आता आमच्याकडची पद्धत अशीच आहे, असंच बनवतात. आपले सगळे पिठं घ्यायचे, ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ, आणि मस्त असे शेंगोळे तयार करायचे. आदण ठेवून उकळे आली ना मग आता टाकून घ्यायचे. फक्त काय करायचं, गॅस मोठा करायचा नाही, नाही तर मग सगळं तुमचं शेंगोळ्याचं जिरा पाणी असतं ना ते सगळं बाहेर उतू जाईल. बारीक गॅसवर शिजायचं आणि चमचा जास्त त्याला हलवत नाही राहायचं, कारण मग शेंगोळ्याचे तुकडे पडतात. तर हे पाहे मी साईडनेच एकदम असं हळू चमचा टाकलेला आहे आणि फक्त थोडंसं खालीवर करून घेते. तर चला मस्त शेंगोळे शिजलेले आहेत. गरम गरम त्याचं सूप पण प्यायचं. कोणाला सर्दी वगैरे झाली असेल ना तर ह्या पद्धतीने नक्कीच करून त्याचं सूप पण प्या आणि शेंगोळे पण खा, खूप भारी लागते तर, आणि तोंडालासुद्धा चव येईल. तर चला परत एक रेसिपी बनवूया. खाऊन पिऊन झालेलं आहे सगळं, आता बाकीचे कामं आवरले तर दुपारचे. आता मस्त असे ऑर्डरची रेसिपी आहे ती बनवूया. तर इथं बनवायचे आहे तर ड्रायफ्रूट लाडू. तर सगळे ड्रायफ्रूट मी कट करून घेतले, तर खारीकसुद्धा फोडून घेतलेली, खोबरं किसून घेतले. पण आता हे फक्त मी थोडं थोडं भाजून घेते. ड्रायफ्रूट हे सगळं भाजून घेतलं, त्याच्यानंतर आता खोबरं भाजून घेते. तर सगळे ड्रायफ्रूट आहेत ना ते फक्त काय करायचं, बारीक कट करायचे आणि खोबरं थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. तर मस्त असे पौष्टिक लाडू बनवायचे आहेत, पण ते आमच्यासाठी नाही मी घरी बनवणार, मला ह्याची ना ऑर्डर आलेली आहे. तर चला ती पण रेसिपी म्हणलं तुमच्यासोबत शेअर करू. कुणाला येत नसली तर अशा पद्धतीने नक्कीच बनवा. खोबरं थोडंसं मी थंड होऊ दिलं, त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलं. थोडंसं फिरवायचं, जास्त नाही. आणि वरली खजूर आहे ही फक्त काय करायचं, परतून घ्यायची चांगली आणि त्याच्यानंतर इथं ड्रायफ्रूटमध्ये टाकून घ्यायची. सगळे ड्रायफ्रूट आहे त्याच्यामध्ये, परत बेदाणे वगैरे सगळं. तर मस्त असे ते एकत्र करायचं आणि खजूर पाक झाला का एकत्र मिक्स करून लाडू वळवून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे. कुणाच्या घरामध्ये डिलिव्हरीची बाई असेल किंवा ऑपरेशन झालेलं असेल तर अशा पद्धतीने लाडू बनवून तुम्ही पौष्टिक खाऊ शकतात. मस्तपैकी छान लाडू तयार झालेले आहेत. तर कुणाला घ्यायचे असले ते पण कमेंटमध्ये सांगा.
आणि मग दुपारचं काम आवरले, पण संध्याकाळचं बाकी. तर आता इथं संध्याकाळी मी बटाट्याची भाजी बनवते. दुपारच्या शेंगुळे पण थोडेसे शिल्लक येतं आणि भाकरी बनवल्यात आणि थोडी बटाट्याची सुकी भाजी बनवते. तर आता सोमवार जवळ आलेला आहे, आमचा बाजार संपत आला आहे, त्याच्यामुळं आता बटाट्यावर टोमॅटोवर चालला आहे सगळा. पुढं हे कर ते कर त्याच्यावरच चाललेलं आहे आता ॲडजस्ट करायचं. तर मस्त अशी बटाटे कापून घेतले तर आणि त्याची मी सुकी भाजी करणार आहे. तर जिरे मोहरी तेलात टाकून घेतली ती तर सगळ्यालाच येते बटाट्याची भाजी, पण एक थोडंसं दाखवते तुम्हाला माझ्या पद्धतीची. तर फक्त याच्यात मी वेगळं थोडंसं काय केलेलं आहे तर ते पुढे पाहतो मी. बटाटा टाकून घेतला थोडंसं, आता मी मीठ टाकून घेते, हळद टाकून घेते, अजिबात पाणी टाकणार नाही, कारण पाणी टाकलं ना वाफेवरच्या भाज्यांना तर चव गेली म्हणून समजायची. तर आता मी काय करते, याच्यावर झाकण ठेवते मीठ वगैरे टाकून. आणि मला याच्यामध्ये वेगळं काय ते फक्त कांदा मसाला मी वापरणार आहे याच्यामध्ये, तिखट वगैरे गरम मसाला कुठलंही काहीच वापरणार नाही. जो अंबारी कांदा मसाला असतो ना तो टाकून पाहायचा, एवढी टेस्ट येते त्या भाजीला ना, खायलाच चव लागते. तर आता मी मीठ टाकून घेतलं, अंबारी मसाला टाकला, कांदा लसूण मसाला, तिखट मसाला बिलकुल काय टाकलं नाही, फक्त जो अंबारी मसाला असतो ना कांदा लसूण मसाला तो टाकायचा. तर ही भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा घरीही खाऊ शकता, खूप छान होते. मस्त झाकण ठेवायचं, पाणी टाकून शिजवून घ्यायची. तर चला मग, कशी वाटली आपली बटाट्याची भाजी, ड्रायफ्रूटचे लाडू, त्याच्यानंतर मस्त असे शेंगोळे, ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब तर करून घ्या आणि रोज व्हिडिओ पाहत जा नक्कीच. तर चला, तोपर्यंत भाजी पण शिजली बोलता बोलता. आणि आता फक्त खालीवर करायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि आता संध्याकाळचं जेवण करते दिवसभर दमल्यामुळं. चला मग आता परत उद्या भेटूया.